नमस्कार. आजपासून आपण आरती साधना व तिचे महत्त्व याविषयी पुढील काही भागात जाणून घेणार आहोत. तर ऐकूया तर आरती साधना व तिचे महत्त्व. दादांना श्री पंतांची पदे कशी प्राप्त झाली व नंतर दादांनी त्यांचे रूपांतर साधनेत कसे केले हे व आपण पाहिले आहे. पण कार्यारंभीपासूनच आरती हा विषय दादांचा आवडता होता. आपल्या देशात सर्वत्र देवाची भक्ती करताना भजने, आरती, भक्तिगीते, अभंग म्हणण्याची पद्धत आहे व यामध्ये स्वरपेटी, टाळ, मृदंग, तबला, झांजा, चिपळ्या, घंटा या वाद्यांचा वापर केला जातो. यातूनच भक्तिभाव व्यक्त केला जातो. सर्वच देवदेवतांच्या आरत्या आपल्याकडे लिहिल्या गेल्या आहेत. देवाला आळवणे, देवाची स्तुती करणे, देवाची करुणा भाकणे, त्याच्या दर्शनाची आस लागणे अशा भावना यातून व्यक्त होतात. इतर सर्व प्रकारापेक्षा आरती हा प्रकार दादांना श्रेष्ठ वाटतो, कारण हा शब्दच मुळी आर्त या मूळ धातूपासून बनलेला आहे. जेव्हा आपल्या मनात, हृदयात आत्यंतिक कळवळा, गलबला निर्माण होतो ती आर्त भावना होय व ही भावना निर्माण करते ती आरती होय. दादा प्रथमपासून कार्यकेंद्रावर बाबांच्या शिर्डी येथे म्हणल्या जाणाऱ्या आरत्या म्हणत असत. फक्त दादांनी त्या आरत्यांना आपल्या स्वतःच्या चाली लावल्या होत्या. आरती काय, भजने काय, भक्तिगीते काय यांच्या चाली संगीतातील रागदारीवरच आधारित असतात. आपल्या भारतीय संगीतामध्ये मनाला, हृदयाला, अंतःकरणाला, आत्म्याला स्पर्श करण्याची ताकद आहे. संगीतातील विशिष्ट रागांचा विशिष्ट भावनावर सकारात्मक परिणाम होतो. तसेच केवळ माणसावरही नव्हे तर पशुपक्षी व वनस्पतीवरही त्याचा सकारात्मक परिणाम होतो हे सिद्ध झाले आहे. पूर्वीच्या ऋषीमुनींनाही हे माहीत होते. सामवेद हा तर पूर्णपणे संगीतच आहे. म्हणजेच संगीत हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ते जीवनाला पोषक द्रव्य आहे व संगीताची ही किमया अजमेरच्या शरीफ बाबांनी जाणली होती व त्यामुळेच त्यांनी समा हा प्रकार सुरू केला. सुफी पंथात संगीत आणणारे ते पहिले सुफी संत होते.
सहा समा याचा अर्थ गायन वादनातून ईश्वरभक्ती करणे. त्यांची ही भक्ती कव्वालीच्या माध्यमातून सर्व दर्ग्यामध्ये पेश होताना दिसते. संगीतातील हा सुफी प्रवाह अतिशय प्रसिद्ध असून या कव्वाल्या अथवा गझल ऐकताना अक्षरशः गलबलून येते, कारण ते स्वर आतपर्यंत जाऊन आत्मा किंवा मन यांचे अस्तित्व प्रकट होते. शरीफ बापांनी जेव्हा दादांना बाळेकुंद्रीला पाठवले व दादांनी श्रीपंत महाराजांचे पहिले पद म्हणले तेव्हा दादांना आपले अष्टभाव जागृत झाले असे वाटले. ते म्हणणे म्हणजे आपली जी इंद्रिये आहेत त्यांच्या ठिकाणचे सुप्तभाव जागृत झाले. हे अष्टभाव म्हणजे अश्रू, रोमांच, स्तब्धता, कंप, स्वेद, वैवर्ण्य, स्वरभंग, स्फुरण. रोजच्या व्यावहारिक जीवनात यांचा आपला फारसा संबंध येत नाही, पण काही विशिष्ट दृश्य, विशिष्ट घटना किंवा विशिष्ट संगीत किंवा वादन ऐकताना त्यांचे स्पंद आतपर्यंत पोचले तरच अशा प्रकारच्या प्रतिक्रिया होतात. उदाहरणार्थ पंडित भीमसेन जोशी किंवा लताजींचे गाणे असो, बिस्मिल्ला खान यांची सनई किंवा पंडित रविशंकर यांची सतार ऐकली की आपले देहभान हरपते, कारण त्यात ते सामर्थ्य असते. तसेच श्रीपंत महाराजांच्या पदामध्ये जे शब्दब्रह्म व नादब्रह्म यांचे सामर्थ्य होते ते इतर कोणाच्या पदात नव्हते व त्यांचा उपयोग दादांना त्यांच्या कार्यात होणार होता हे अजमेर बाबांना माहीत होते व म्हणूनच त्यांनी दादांना श्रीपंत महाराजांच्याकडे पाठवले. कर्माने मूढ जड झालेल्या, केवळ शारीरिक पातळीवर ऐहिक जीवन जगणाऱ्या, भावना संवेदना बोथट झालेल्यांना जागृत करून त्यांचा आत्मिक विकास करून त्यांच्यामध्ये परमार्थाचे बीज टाकायचे, त्यांना सुखी व समाधानी करून विश्वशांतीच्या मार्गात आणायचे हे दादांचे ध्येय होते व यासाठी आरती या साधनाचा उपयोग होणार होता. म्हणूनच आरती हे केवळ संगीत न ठेवता दैहिक विकासाचे प्रमुख साधन म्हणून दादांनी सिद्ध केले. शिवाय कामकाजाला विडा लावण्यापूर्वी आरतीला उपस्थित राहिले पाहिजे असा नियम केला. आरती केवळ श्रवण करण्याने दैहिक माध्यमाची शुद्धता सुरू होते. धन्यवाद.
दीन दयाघन अलख निरंजन दीन दयाघन अलख निरंजन दत्त प्रभो.
करुणाकर देवा, दत्त प्रभो करुणाकर देवा. दीन दयाघन अलख निरंजन, दीन दयाघन अलख निरंजन. दत्त प्रभो करुणाकर देवा, दत्त प्रभो करुणाकर देवा. दत्त दिगंबर आनंद सागर, दत्त दिगंबर आनंद सागर. अगम अगोचर पावे सत्वर, अगम अगोचर पावे सत्वर. दीन दयाघन अलख निरंजन, दीन दयाघन अलख निरंजन. दत्त प्रभो करुणाकर देवा, दत्त प्रभो करुणाकर देवा. मृगजल संसार दुःख सागर, मृगजल संसार दुःख सागर. यातुनी उद्धर विवेक सागर, यातुनी उद्धर विवेक सागर. दीन दयाघन अलख निरंजन, दीन दयाघन अलख निरंजन. दत्त प्रभो करुणाकर देवा, दत्त प्रभो करुणाकर देवा. काळ भयंकर नेईल शरीर, काळ भयंकर नेईल शरीर. करी भव पार दत्त गुरुवर, करी भव पार दत्त गुरुवर. दीन दयाघन अलख निरंजन, दीन दयाघन अलख निरंजन. दत्त प्रभो करुणाकर देवा, दत्त प्रभो करुणाकर देवा.